हाय एव्हरीवन, आज आपण मेकअप ट्युटोरियल करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण लिप बाम लावणार आहे. लिप बाम तुम्हाला सांगते मी, माझं घर जे आहे ना Bigg Boss पेक्षा काही कमी नाही आहे.
आज माझं आणि माझ्या नवऱ्याचं सकाळी सकाळी भांडण झालं, एकदम क्षुल्लक कारणावरनं, काही कारण नव्हतं. तर गणपतीची तर हळदी कुंकू लावल्यामुळं जे पांढरं कापड आहे ना ते लाल झालं आणि मी त्यांना फक्त म्हटलं की तिथं वस्त्र ठेवलं असतं तर बरं झालं असतं. तर त्याच्यावरनं माझ्या नवऱ्याने आज सकाळी सकाळी भांडण केलं. तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, हे भांडण करणं चुकीचं आहे ना? कारण की आता गणपती आले आणि गौरी येणार होती, मग सगळं प्रसन्न वातावरण, मग माझा मूड आहे ना खूप खराब होतो. मग मग मी शेवटी म्हटलं ठीक आहे जाऊ दे आता, नवऱ्याला तिकडं जाऊ दे, आणि मग मी इथं मेकअप करायला बसले. पण तुम्ही एक सांगा, माझ्यापेक्षा माझा नवरा जास्त देवाचं करतो की नाही हे तुम्हाला पण माहिती आहे आणि माझ्या स्टुडंटलासुद्धा माहिती आहे, त्या स्वतः प्रत्यक्षात बघितलेलं आहे त्यांनी. मग असं खराब होणं चांगलं असं म्हणजे देवाची इथं नाही का असं खराब झालेलं चांगलं वाटतं का तरी? हां, मग मी तेवढंच बोलायला गेलते, माझी काही चूक नव्हती. मी खरं सांगते तुम्हाला सगळ्यांना, कारण की तुम्ही सगळेजण म्हणतात की दीदी तुझी चूक असती, दादा किती चांगला आहे. दादा चांगला नाही, शांत बसून आहे ना मला येड्यात काढतो. It's okay यार, पण मला लई वाईट वाटलं आज माझा नवरा माझ्याशी भांडला. आणि त्याच्यानंतर मग मी सेटिंग स्प्रे मारला, टिकली लावली. कशी वाटते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.
आणि अजून एक सांगायचं राहिलं, आमच्या दोघांना एकमेकांशिवाय सुद्धा करमत पण नाही, हे तितकंच खरं आहे.
ते बोलतात ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, खरंच आहे आमच्या दोघांच्या बाबतीत.